नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आमलकी एकादशीचा शुभ मुहूर्त, आमलकी एकादशीचे महत्त्व, तसेच पूजा पद्धत आणि कशा प्रकारे भगवान विष्णू आणि आवळ्याची पूजा केली असता आपले सर्व दुःख दूर होतात याची माहिती आपण पाहणार आहोत. तर video पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, फाल्गुन शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव आमलकी एकादशी आहे. यंदा आमलकी एकादशी वीस मार्च म्हणजे बुधवारी आहे. या पवित्र व्रतामुळे विष्णू लोकाची प्राप्ती होते असे मानले जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्यासोबत आवळा वृक्षाची अन्नपूर्णा देवीची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी जगाचं पालनपोषण करणाऱ्या भगवान विष्णूची त्यांच्या परशुराम रूपात पूजा केली जाते. पद्मपुराणानुसार या तिथीला भगवान विष्णूच्या मुखातून चंद्रासारखा तेजस्वी बिंदू पृथ्वीवर पडला, यापासून आमलकी म्हणजे आवळा या महान दिव्य वृक्षाचा जन्म झाला. त्याच्या मुळात विष्णू, त्याच्या वर ब्रह्मा आणि खोडात रुद्र म्हणजे शंकर, फांद्यांमध्ये ऋषी, पानांमध्ये देव, डहाळीत वसू, फुलात मरुद्गण आणि फळात सर्व प्रजापती वास करतात. त्यामुळे आवळा भगवान विष्णूला अतिशय प्रिय असा आहे. या दिवशी आवळा संबंधित काही उपाय केल्याने तुम्ही भगवान विष्णूला लवकर प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद मिळवू शकता. तर मग मंडळी, ब्रह्मदेवांनी सृष्टीसोबतच आवळ्याचं झाड पृथ्वीवर निर्माण केलं. सर्व नद्यांमध्ये पवित्र नदी म्हणून आपण गंगेला पाहतो, देवांमध्ये भगवान श्री विष्णूंना पाहतो, तसंच आवळ्याला शास्त्रामध्ये परमोच्च स्थान प्राप्त झालं आहे. हे झाड अनेक आयुर्वेदिक फायदे घेऊन येण्याबरोबरच भगवान श्री विष्णूंनाही हे झाड अत्यंत प्रिय आहे. असं म्हणतात की विष्णूंनी ही एकादशी जो करेल त्याला गोदानाचे पुण्य लाभेल असं सांगितलं होतं. त्यामुळेच फाल्गुन शुक्ल शुक्ल पक्षातला एकादशीला आमलकी एकादशी असे म्हटले जाते. आमलकी एकादशी या एकादशीचे पवित्र व्रत विष्णू लोकाची प्राप्ती करून देणारे आहे. हिंदू धर्मामध्ये एकादशीला फार महत्त्व आहे. आमलकी एकादशी हे व्रत फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला पाळले जाते. तिला रंगभरी एकादशी असेही म्हणतात. आमलकी एकादशीचे व्रत केल्याने शंभर गायींचे दान करण्याइतके पुण्य मिळते असे शास्त्रात सांगितले आहे. या तिथीला भगवान विष्णूसोबत आवळा वृक्षाची, आवळा फळाची पूजा करण्याचे विशेष महत्त्वही शास्त्रात सांगण्यात आले आहे. तर आता पाहूया शुभ मुहूर्त. आमलकी एकादशीचं शुभ मुहूर्त पंचांगानुसार एकादशी तिथी वीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार आहे. ही तारीख एकवीस मार्च रोजी पहाटे दोन वाजून बावीस मिनिटांनी संपेल. अशा स्थितीत उदय तिथीनुसार आमलकी किंवा रंगभरी एकादशी बुधवार वीस मार्च रोजी साजरी केली जाईल.
आता आमलकी एकादशीची पूजा पद्धत काय आहे ते आपण पाहूया. आमलकी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची आवळ्याने पूजा केली जाते. या विशेष दिवशी उपवास करण्याची प्रथा आहे. यानंतर भगवान विष्णूची पूजा करून त्यांना आवळा हे फळ अर्पण करावे. यानंतर भगवान शिव आणि माता पार्वतीची विधिवत पूजा करावी. या विशेष दिवशी आवळा वृक्षाच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे. त्यामुळे आवळ्याच्या झाडाला धूप, दीप इत्यादी अर्पण करावे. पूजेनंतर ब्राह्मण, गाय किंवा गरजू व्यक्तीला अन्नदान करावे. एकादशीला सर्वप्रथम घरगुती मंदिरात म्हणजे घरातल्या मंदिरात श्री गणेशाची पूजा करावी. गणेश पूजनानंतर भगवान भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करण्याची व व्रताचा संकल्प घ्यायची प्रथा आहे. दक्षिणावर्ती शंख असेल तर शंखाने भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा अभिषेक करावा. देवाला नवीन वस्त्रे, हार, फुलांनी सजवावे. तुळशीसह मिठाईचा नैवेद्य प्रसाद म्हणून अर्पण करावा. अगरबत्ती लावून आरती करावी. पूजेदरम्यान ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप सतत जप करत राहावे. जे एकादशीचे व्रत करतात त्यांनी दिवसभर उपवास करावा. जर दिवसभर उपवासी राहणे कठीण असेल तर तुम्ही दूध, फळे आणि फळांचा रस घेऊ शकता. व्रत करणाऱ्या व्यक्तीने द्वादशी तिथीला सकाळी विष्णूची पूजा करावी. पूजेनंतर एखाद्या गरजू व्यक्तीला किंवा गाईला अन्न खाऊ घालावे आणि नंतर आपण स्वतः अन्नग्रहण करावे. अशा प्रकारे व्रत पूर्ण होते. तर मंडळी, तुम्हाला आजचा video कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा video तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे याचा फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण video पाहण्यासाठी Saiprabha या चॅनलला आजच सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.